Gavhane toll, Dalvel toll नाका येथील कर्मचाऱ्यांना, वाहनधारकांना पोलीस निरीक्षक निलेश कुमार सदाशिव यांची वाहनधारकांना मार्गदर्शन तसेच पोलीस निरीक्षक वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली संतांची साहेबांनी टोल नाक्यावरील वाहनधारकांना मार्गदर्शन केले. राज्य मार्ग प्राधिकरण अधिकार तसेच महामार्गावरील वाहतूक सुरक्षा विषयावर मार्गदर्शन केले. यावेळेस पोलीस हवालदार अनिल सपकाळे, योगेश जाधव, हितेश पाटील, सतीश बाविस्कर, दीपक महाजन यांच्यासह कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी यासाठी पाळधी पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न झालाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.